शिक्षक भरती 2024 जाहिरात नुकतीच पवित्र पोर्टलवरती प्रसिद्ध झाली आहे. जवळपास 21,678 जागांसाठीची ही जाहिरात आहे. मग या जागेंचं थोडक्यात विश्लेषण आपण बघणार आहोत पाच वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये. जसं की तुम्हाला कॅटेगरीनुसार जागा किती आलेल्या आहेत, तुमच्या माध्यमानुसार म्हणजे कोणतं मीडियम आहे त्या मीडियमनुसार किती जागा आलेल्या आहेत, त्यानंतर गटनिहाय म्हणजेच पहिली ते पाचवी, सहावी ते आठवी, नववी दहावी आणि अकरावी बारावी साठी किती जागा आलेल्या आहेत, त्याचबरोबर किती जागा ह्या मुलाखती सहित असणार आहे, किती जागा मुलाखती विना असणार आहे, याबद्दल थोडक्यात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. जाऊया मुख्य मुद्द्याकडे. इथे बघा जागा आलेल्या आहे 21,678. मग आता ह्या जागा तुम्ही जर बघितल्या तर त्यामध्ये कोणत्या कोणत्या शाळा आहेत, जसं की पहिलं आपण बघितलं झेडपीच्या 34 जिल्हा परिषदांच्या जागा आलेल्या आहे 12,522 ह्या झेडपीच्या जागा आहे. आता काही विद्यार्थ्यांना वाटू शकतं की मला झेडपीमध्येच मला अपेक्षित आहे, झेडपीमध्येच मला शिक्षक व्हायचं आहे, तर त्या विद्यार्थ्यांनी लक्षात घ्या तुम्हाला किती जागा आल्या. दुसरं मनपाच्या जागा असतात बघा, महानगरपालिकेमध्ये जे मुलं असतील जिथे काम करायला इच्छुक आहे किंवा त्यांच्या आजूबाजूला त्या जागा जर असू शकतात मनपाच्या, तर तुम्ही मनपाच्या जागा आहेत 2951 आहे. 82 नगरपालिकाच्या जागा आहेत 477 आणि नगर परिषदेच्या जागा आहेत 1123. त्यानंतर खाजगी शैक्षणिक जेवढ्या संस्था आहेत ज्या ठिकाणी मुलाखती होणार आहे अशा आहेत 5728 जागा. अशा एकूण जागा आहेत 21,678. आता काही विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की सर मला प्रेफरन्स द्यायला अडचण येते, काय प्रेफरन्स देऊ, कसा प्रेफरन्स देऊ, या संदर्भात सेपरेट माझा व्हिडिओ येणार आहे. प्रेफरन्स देताना 5 महत्त्वाचे मुद्दे मी तुम्हाला सांगणार आहे, ते महत्त्वाचे मुद्दे समजून घेऊन प्रेफरन्स द्या. अजून प्रेफरन्स द्यायला वेळ आहे, तुम्हाला 9 तारीख लास्ट डेट आहे. सो आजपासून 3 दिवस तुमच्याकडे आहे. सो वेळ घ्या, समजून घ्या, व्यवस्थित समजून घेतल्यानंतरच तुम्हाला प्रेफरन्स लॉक करायचा आहे. उगाच घाईघाईमध्ये काही प्रेफरन्स देऊ नका, घाई करू नका, समजून घ्या. नाही समजलं तर तुमच्या त्या संदर्भात तुमच्या आजूबाजूला जे मार्गदर्शक असतील त्यांच्याशी बोला किंवा माझा नंबर तुमच्याकडे असेल तर मला मेसेज टाका, कॉल करा, मी तुम्हाला मार्गदर्शन करेल. सगळं समजून झाल्यानंतर एका रफ पेपरवरती करून मगच तुम्हाला प्रेफरन्स द्यायचे, एक विशेष काळजी तुम्ही घ्याल. आता यामध्ये बघा पहिले पवित्र पोर्टलला जे आलेली जाहिराती आरक्षणानिहाय कशी बघा, आरक्षणानुसार म्हणजे तर आपण काय म्हणूया कॅटेगरीनुसार किती जागा आहे. आता तुम्हाला बघा फॉर्म भरत असताना नुसतं मला फॉर्म भरायचं, फॉर एक्झाम्पल संभाजीनगर जिल्ह्यासाठी फॉर्म भरायचा झेडपीसाठी किंवा मला रत्नागिरी झेडपीसाठी फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरत असताना तुम्ही ज्या ठिकाणी पात्र आहात तिथं तुम्हाला बघायचंच आहे, पण त्याच्याबरोबरच तुम्हाला त्या ठिकाणी किती जागा आहेत त्याचा विचार सुद्धा तुम्हाला करायचा आहे. तुमचे असणारे मार्क्स, TET ला मिळालेले मार्क्स आणि तुम्हाला असणाऱ्या जागा याचा संबंध असणारच आहे. तुम्हाला प्रेफरन्स जरी दिला तुम्ही पण तुम्हाला ही जागा मिळेलच असं नाही, तर तुमची कॉम्पिटिशन असणार आहे, स्पर्धा असणार आहे तुमच्याच बरोबरच्या अभियोग्यता धारकाबरोबर. सो काळजी घ्या, कुठे तुम्हाला फॉर्म भरायचा ते जागा किती तो पण मुद्दा महत्वाचा आहे. मग तुम्हाला किती जागा आहे, अनुसूचित जाती म्हणजेच आपण ज्याला SC म्हणतो, SC ला 3147 टोटल जागा ह्या ॲडच्या अगेन्स्ट 21,678चा अगेन्स्ट 3,147 आहे. अनुसूचित जमाती ज्याला आपण ST म्हणतो यांच्यासाठी 3,542 जागा आहे. आता ह्या जागा या पेसा व्यतिरिक्तच्या जागा आहे, पेसा स्पेशल पेसाला ST जागा असतात त्या जागा याच्यात दिलेल्या नाहीये. सो 3,542 आहे. विमुक्त जाती अ ज्याला आपण VJ अ म्हणतो, VJ अ साठी एकूण जागा किती आहे? 862 जागा आहे. त्यानंतर भटक्या जमाती म्हणजेच NT ब साठी जागा आहे 404. त्यानंतर NTC साठी भटक्या जमाती क 582, NTD साठी जागा आहे 493. विशेष मागास प्रवर्ग ज्याला आपण SBC म्हणतो, विशेष मागास प्रवर्ग त्यांना जागा आहे 290. इतर मागास प्रवर्ग ज्याला आपण OBC म्हणतो त्याला आहे 4024 जागा आहे. माझ्या माहितीप्रमाणे ह्या सगळ्यात जास्त जागा इथे तुम्हाला दिसत आहे कॅटेगरीमध्ये. EWS ला जर आपण बघितल्या तर EWS ला टोटल जागा आहे 2324, 2324 आणि खुल्याला सगळ्यात जास्त त्या आहेत 6170, म्हणजेच ओपनसाठी ह्या जागा असणार आहे. सो या पद्धतीने तुम्हाला प्रत्येक कॅटेगरीनुसार इथे आरक्षण आहे, त्यानुसार ह्या जागा आहे. काही व्यवस्थापनांनी जाहिरातीमध्ये आरक्षणापेक्षा विषयाची पदे कमी नोंद केली आहे, त्यानुसार आरक्षण निहाय रिक्त पदे जास्त दिसून येतील तुम्हाला. सो तो एक मुद्दा नीट लक्षात घ्या. पुढे गटनिहाय जर रिक्त पदे आपण बघितले, तुम्ही आता याला गटनिहाय तुम्हाला माहिती, याला क्वालिफिकेशन जसं लागतं म्हणजे तुमचं D.Ed असेल, B.Ed असेल, पदवी असेल, पदव्युत्तर पदवी असेल, त्यानुसार तुम्हाला इथे गटनिहाय ऑप्शन असणार आहे. तुम्ही जेव्हा पसंतीक्रम देणार आहात तुम्हाला तेच पसंतीक्रम समोर येतात ज्या ठिकाणी तुम्ही पात्र आहात. सो जेव्हा तुम्ही लॉग इन करतात आणि पवित्र पोर्टलला जातात तेव्हा तुम्ही विथ आणि विदाऊट इंटरव्ह्यूचे जेव्हा लॉग इन करतात ते चेक केलं की लगेच तुम्हाला दिसतंय तुम्ही जिथे पात्र आहात तेच तुम्हाला तिथे लिस्टमध्ये दिसणार आहे. तुम्ही पात्र नसाल ते त्या जागा तुम्हाला दिसणारच नाही. हा पण एक मुद्दा नीट लक्षात घ्या. आता गट आणि ह्या रिक्त पदे जर आपण बघितले, पहिली ते पाचवी जे विद्यार्थी पात्र आहे त्यांना जागा जवळपास निम्म्या आहे 10,240. पहिली ते पाचवीला निम्म्या जागा, जेवढ्या जागेची ऍड आली आहे 21,678, त्यापैकी निम्म्या जागा ह्या फक्त पहिली ते पाचवीसाठी आहे. उर्वरित जागा ज्या आहेत त्या सहावी ते आठवीला दिल्या आहे 8,127, ह्या सुद्धा खूप जास्त जागा आहे, म्हणजे सेकंडरी ह्या जागा जास्त आहे. थर्ड लेवलला नववी ते दहावीच्या 2,176 जागा, ह्या 3 नंबरला सगळ्यात जास्त जागा आहे आणि 11वी 12वीच्या जागा 1,135 आहे. आता प्रेफरन्स देताना कसा द्यायचा याबद्दलचा सेपरेट व्हिडिओ मी परत सांगतो, येईल तो बघा आणि मग तुम्ही प्रेफरन्स द्या. पुढे घेऊन जर तुम्हाला तिसरं आहे माध्यम, तुमचा कोणता माध्यम आहे, तुम्ही कोणत्या माध्यममधून या साठी प्रेफरन्स देणार आहात त्यानुसार पण बघा. तुमचं शिक्षण जसं झालं असेल त्यानुसार, जे मीडियममधून तुमचं शिक्षण झालं त्यानुसार तुम्हाला इथे प्रेफरन्स द्यायचे. प्रेफरन्स देताना इथे लक्षात घ्या, मराठी मीडियमला सगळ्यात जास्त जागा आहे 18,373 आहे, सर्वात जास्त जागा, खूप मोठी बल्की आहे, म्हणजे 5 आकडी आहे 18,373. इंग्लिशसाठी 931 आहे, उर्दूला 1850 आहे, हिंदीला 410 आहे, गुजरातीला 12 आहे, कन्नडला 18 आहे, तमिळला 8 आहे, बंगालीला 4 आहे, तेलुगूला 2 आहे. सगळ्यात जास्त जागा मराठीसाठी आलेल्या आहेत, एक पण लक्षात घ्या. नंतर तुम्हाला जर बघितलं प्रकारनिहाय रिक्त पदे कसे, म्हणजे जी पद भरती होणार ती मुलाखत आणि मुलाखती शिवाय होणार आहे. मग मुलाखतीसाठी मुलाखत होऊन ज्यांची नियुक्ती होणार आहे अशा किती जागा आहेत? तर मुलाखतीसाठी असणारे 4879 आणि मुलाखतीशिवाय तुमच्या प्रेफरन्सनुसार आणि तुम्हाला पडलेले TET चे मार्कनुसार तुमचं डायरेक्ट सिलेक्शन होणार आहे अशा जागा किती आहे? 16,799 आहे. आता इथे हे सगळं मी तुम्हाला सांगायचा उद्देश हा आहे की हा सगळा डेटा तुम्ही कलेक्ट करा, एका पेजवरती, 2-4 पेजवरती लिहा, मांडा आणि मग तुमचे पसंतीक्रम तुम्हाला द्यायचे आहे. पसंतीक्रम देत असताना त्याची लिस्ट मी तुम्हाला PDF share केलेली आहे. जर कोणाला PDF नसेल मिळाली पूर्ण याची, म्हणजे किती जागा आहेत, कशा जागा आहेत प्रत्येक संस्थेची, तर ती PDF माझ्याकडे अवेलेबल, तुम्ही मला सांगा, किंवा आपल्या Telegramला पण आपण टाकलेली आहे, तुम्हाला मिळून जाईल तिथून. किंवा काही अडचण आली तर नक्की कमेंटमध्ये मला कळवा. नक्की याचं शंकांचं पूर्ण निरसन केल्याशिवाय शक्यतो फॉर्म भरू नका. फॉर्म भरताना काळजी घ्या आणि ऑलरेडी तुम्ही कुठे जर सिलेक्ट असाल तर फॉर्म भरायची गरज नाही, तुम्ही ऑलरेडी सिलेक्ट आहात, सो ती जागा अडकून ठेवू नका. काही अडचण तर इग्नाइट अकॅडमीच्या टीमला नक्की कॉल करा. खाली स्क्रोल लाईनमध्ये नंबर पण दिलेला आहे, त्याला कॉल करा किंवा माझा नंबर तुमच्याकडे असेल तर मला मेसेज टाका. तुर्तास मी इथे थांबतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. काही शंका असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की प्रश्न मला कळवा. खूप खूप धन्यवाद.